मित्रांनो, महाराष्ट्रातल्या तरुणाईला आता स्वतःचा बिझनेस सुरू करायचं स्वप्न स्वप्नच राहणार नाहीये, कारण सरकारने आणली आहे नवी Maharashtra Startup Entrepreneurship and Innovation Policy दोन हजार पंचवीस, जी थेट एक पॉईंट पंचवीस लाख उद्योजक घडवण्याचं वचन देते. योजनेबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. ही पॉलिसी पाच वर्षासाठी लागू आहे आणि उद्दिष्ट आहे एक पॉईंट पंचवीस लाख उद्योजक घडवणे, पन्नास हजार स्टार्टअप्स ओळखणे आणि त्यांना प्रोत्साहन देणे, ग्रामीण भागापर्यंत स्टार्टअप कल्चर पोहोचवणे. इन्फ्रास्ट्रक्चर आणि इन्क्युबेशन. सरकार फक्त पैसा नाही देणार, तर संपूर्ण सपोर्ट सिस्टम उभी करणार. I T I, polytechnic आणि कॉलेजांमध्ये मायक्रो इन्क्युबेटर सुरू होणार. प्रत्येक विभागात regional innovation and entrepreneurship centres उभारले जाणार. आणि सगळ्यात मोठं स्वप्न, महाराष्ट्र Innovation City, तीनशे एकराचं हब, जिथे स्टार्टअप्स, कॉर्पोरेट, संशोधन संस्था सगळे एकत्र येणार. ही पॉलिसी महाराष्ट्र स्टेट इनोव्हेशन सोसायटी मार्फत राबवली जाणार आहे. मुख्यमंत्री स्वतः जनरल बॉडीचे अध्यक्ष असतील. आणि खास महत्वाचं म्हणजे राज्यातील प्रत्येक विभागाने आपल्या वार्षिक बजेटमधील पॉईंट पाच टक्के इनोव्हेशन आणि स्टार्टअपसाठी बाजूला ठेवायचं आहे. वुमन एंटरप्रेनर्स आणि डीप टेक स्टार्टअपसाठी खास प्रोत्साहन दिलं जाणार आहे आणि इन्क्युबेशन सेंटर्सला ट्रेनिंग आणि मेंटरशिपसाठी कॅपॅसिटी बिल्डिंग दिलं जाणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात आधीच पुणे, मुंबई, नागपूर सारखी स्टार्टअप हब्स आहेत, पण या पॉलिसीमुळे ग्रामीण भागातही उद्योजकतेला मार्ग खुला होणार आहे. मुलींना, लहान उद्योजकांना आणि नव्या कल्पनांना फक्त पैसा नाही, तर ट्रेनिंग, मार्केट ऍक्सेस आणि रिकग्नायझेशन मिळणार आहे.